एक, दोन, तीन.
हॅलो, हाय, नमस्कार. मी रुपाली तुमचं पुन्हा एकदा माझ्या व्लॉग पार्ट टूमध्ये स्वागत करत आहे तुमचं. आपण कालच्या व्हिडिओत पाहिलं होतं तर दगडूशेठचं दर्शन झालेलं आहे आणि तुळशीबागेतल्या सुद्धा गणपतीचं दर्शन झालेलं आहे आणि तिथल्याच मी अजून एक दोन गणपतीचे दर्शन घेतले आणि त्यानंतर आम्ही आलो आहे तुळशीबागेमध्ये. आणि तुम्ही माझ्या कालच्या ब्लॉगला भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि माझ्याशी बऱ्याचशा नवीन ताईसुद्धा जोडलेल्या आहेत, त्यांचेसुद्धा मन मनापासून धन्यवाद करते त्यांचे पण. तसं तर मी तुळशीबागेमध्ये याआधीसुद्धा दोन वेळा आलेले आहे. मला आधी असं वाटायचं तुळशीबाग म्हणजे फक्त तुळसच असायची, फक्त तुळसच बाग म्हणजेच तुळशी, सगळीकडं तुळशी वृंदावन असंच काहीतरी वाटायचं. पण नाही, तुळशीबाग म्हणजे सगळी शॉपिंगच शॉपिंग असते. तर तुळशीबागेमध्ये तुम्हाला पाहिजे तेवढ्या व्हरायटीज वगैरे मिळतात, भरपूर पाहायला भेटतात. त्याच्यामध्ये बँगल्स असतात, हेअरबँड असतात. तुम्हाला जर ड्रेसेस वगैरे घ्यायचे असतील तुळशीबाग तर असंच काहीसं असतं. जसं आमच्या मुंबईमध्ये मालाडमध्ये नटराज मार्केट आहे, तशाच पद्धतीने हे तुळशीबाग आहे. हे मला फर्स्ट टाईम मी आले होते तुळशीबागेत तेव्हा मला कळलं. आणि तिथे खूप छान छान व्हरायटीज असतात. तशाच इथेसुद्धा खूप चांगल्या व्हरायटीज आहेत इथेसुद्धा पाहण्यासारख्या आणि आपल्याला अगदी रिजनेबल प्राईजमध्ये सुद्धा मिळतात. तर तशाच पद्धतीने आम्ही ही नथ बघत होते मी. तर नथेचा विषय असा की आम्हाला नथ वगैरे बनवता येते. माझी बहीण तर ही ह्या ब गोष्टीमध्ये सगळ्यात बेस्टच आहे. तर ती मला म्हणत होती की फोटो वगैरे काढून घे, आपण सेम असंच्या असं बनवू शकतो, आपण बनवू. त्यामुळे आम्ही असे फोटो वगैरे काढत होतो, कारण की आता सीझनसुद्धा येणार आहे नवरात्री दसऱ्याचा वगैरे, त्यामुळे ती ह्या अशा गोष्टी बनवत असते. तिचासुद्धा चॅनल आहे रुद्रप्रिया रुद्रप्रिया क्रिएशन म्हणून, राजगुरुनगर असं तिच्या चॅनलचं नाव आहे. तुम्हाला तिच्या चॅनलवरती ह्या सगळ्या गोष्टी पाहायला मिळतील. ती हे सगळं बनवत असतेच. खरं तर आम्हाला एक पर्स घ्यायची होती. त्या पर्सला समोसा पर्स असं म्हणतात, म्हणजे ती टू इन वन आहे. त्यामध्ये एक दिवसाचं पण आपण ड्रेस वगैरे घेऊन वगैरे जाऊ शकतो किंवा फक्त पर्स म्हणून छोटे छोटे करून असे हँडल करून पण आपण जाऊ शकतो, अशी समोसा पर्स. पण ती सध्या नाही मिळत आता इथे. आणि तुम्ही हे नेकलेस वगैरे बघता, हे अगदी दोनशे दीडशे अडीचशेपर्यंत वगैरे भेटतात, खूप कमी प्राईजमध्ये मिळतात इथे. तुम्ही बघा, आपल्याला पाहिजे ना या अशा. आणि खूप छान छान कलेक्शन होते इथे, भरपूर सुंदर असे कलेक्शन होते. जर तुम्हाला घ्यायचे असतील तर. आणि आपल्या साडीवर वगैरे सूट होईल अगदी असे होते, एकदम सिम्पलमध्ये जरी साधं सोबर दिसण्यासाठी पाहिजे नसेल तरी दि घेऊ शकत होते. आणि इथे रांगोळी किंवा आहे ना मॅग्नेटसुद्धा होतं, जे फ्रीजला आपण लावू शकतो किंवा पावलं होते, रांगोळी वगैरे काढायचे छापे वगैरे असतात ते सगळं तिथे होतं आणि छान सुंदर असे होते. तर त्यातलंच मी सुद्धा एक दोन घेतलेलं आहे, ते तुम्हाला मी दाखवेलच पुढे की मी काय घेतलेलं आहे. व्हिडिओच्या शेवटला मी दाखवेन, तुमच्यासोबत शेअर करेन ह्या दोन गोष्टी घेतलेल्या. आणि एवढं तुळशीबाग फिरल्यानंतर मला अगदी आहे ना चक्करसारखं येत होतं. एकतर आहे ना प्रसाद म्हणून पेरू भेटले होते, प्रत्येकाला एक एक पेरू होते आणि ते पेरू खूप मोठे मोठे होते. तर ते असे चार पाच पेरू होते माझ्या बॅगमध्ये, पाण्याचे बाटले होते, त्यामुळे मला अगदीच खूप जड झालं होतं आणि त्याच्यामध्ये मला चक्करसारखं झालं होतं. मग थोडा वेळ मी तिथे बसले, मग मी जास्त शूट वगैरे केलं नाही. आणि मग त्यानंतर आम्ही सगळ्यांसाठी नीरा मागवला होता आणि लिंबू पाणीचा एक ग्लास असं मागवलं होतं. लिंबू पाणीचं खास मा माझ्यासाठी होतं, कारण मला चक्कर आली होती आणि काही सुधरत नव्हतं, त्यासाठी एनर्जी म्हणून मी लिंबू पाणीचा ज्यूस घेतला आणि सगळ्यांनी नीरा वगैरे पिले. सगळ्यांना अशी एक एनर्जी आली आणि रुद्राला खूपच आवडलं ते. रुद्र आणि तर दोन तीन वेळा नीरा मागितलं, त्याला खूपच मला ते बरं वाटलं ते पिल्यानंतर आणि फुल एनर्जी आल्यासारखंच आहे. कधी पण ना प्रवासामध्ये खाण्यापेक्षा तुम्ही ना पिण्याकडे जास्त लक्ष द्या. पिण्या एनर्जी प्रोटीन ड्रिंक जर पिले तुम्हाला अगदी छान आणि बरं वाटेल. खाण्या खाण्यापेक्षा पिणं हे बेस्ट ऑप्शन वाटतं नेहमीच. मस्त असा लिंबाचा रस पिल्यानंतर खूप छान वाटलं आहे आणि मग मी पण फ्रेश झाल्यासारखं वाटले आहे. आणि त्यानंतर परत आम्ही तुळशीबागेमध्ये थोडंसं आणखीन वस्तू बघत बघत चाललो होतो.
इथे काही.
हो वस्तू होत्या छान अशा दगडाच्या वस्तू होत्या, दगडाचे दिवे होते, खलबत्ता होता, तुळस, जातं, अशा बऱ्याचशा वस्तू होते, वरवंटा, पाटा, अशा बऱ्याच खूप छान वस्तू होत्या.
काय
पण त्यांचे प्राईस पण तसे होते आणि जडसुद्धा तेवढे होते, त्यामुळं आम्ही काही घेतलं नाही.
घ्यायचं असेल तर सांग. आवडलं का तुला? काय असेल तिथं तुटलं तर मग परत पैसे द्यायला.
खाली विंडो तिकीट आहे, फक्त आणि फक्त कॅश, ऑनलाईन चालणार नाही खाली.
ऑनलाईन.
त्यानंतर आम्ही गेलो मेट्रो स्टेशनला, तिकीट काढले. तिकीट काही नव्हते मेट्रोचे जास्त, फक्त तेरा रुपये होते एका व्यक्तीची. आणि फक्त मेट्रोची मजा घेण्यासाठी आम्ही मेट्रोचा प्रवास केलेला आहे. आणि मेट्रोचं स्टेशन जे आहे ना, असं पाच मजली खाली असं स्टेशन आहे. हा बघा आमचा रुद्र किती एक्सायटेड आहे मेट्रोमध्ये बसण्यासाठी. आणि मेट्रो मेट्रो ट्रेन ट्रेन असा तो सारखा ओरडत होता, त्याला खूपच एक्साइट झाला होता त्यात बसण्यासाठी. फर्स्ट टाईमच सगळे चालले होते आणि मी पण पहिल्यांदाच पुण्यातल्या मेट्रोचा प्रवास पहिल्यांदाच करणार आहे. आणि रुद्र लहान होता म्हणून त्यांना ह्या जिन्यावरती जादुईची सीडी असे नाव त्यांनी दिलं होतं या एक्सायटेडला. आणि त्यांना पण भारी वाटत होतं एन्जॉय करायला. इथे मेट्रो स्टेशनचे ते हे लावून ठेवलेले आहेत, चार्ट लावलेले आहेत, कोणतं स्टेशन काय असं आहे, कोणत्या स्टेशनला जायचं असेल तर तिथे असं लिहिलेलं असतं. आणि ते रेट जे आहे म्हणजे हा स्टॉप आला तो स्टॉप आला असं सांगण्यासाठी ते रेट स्टेशन आहे. सेम ट्रेनसारखंच आहे, कोणतं स्टेशन कोणतं स्टेशन असं लिहिलेलं आहे.
नीट नीट
नीट सांग, नीट मराठीत, मराठीत, मी मराठी आहे, मराठीत.
मी आहे.
<laughs>
रुद्रा, तू इथं आहे ना, इथं तुला जागा आहे ना.
ते काय चार्जिंग, ते चार्जिंग करण्यासाठी आहे का?
हा, चायनीज होती ना, चायनीज होती ना.
पोरांना लय मजा आली. तू जाते?
जा, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, तू थांब मग.
हा
चल तू पुढं.
त्या बघ,
मग तुला पायरीने चढीन बरं का, त्या पायरीने.
तर ती लोक बाहेर
ते दिसतच नाही. नाही, ते बंद होतं, बंद होतं.
नाही, ते आपण जागे जागे हा फक्त बंद होतं, काय नाही होत.
गाडी गाडी येऊ द्या, म्हणजे मग शूटिंग काढता येईल.
बोल.
हाय बाय कर जरा.
आता आम्ही आलो आहे आमच्या जिथे गाडी पार्क केल्या होत्या आम्ही तिकडे चाललो आहे.
ए, हाय कर.
गाड्या घेतल्या आणि गाड्या घेऊन आम्ही तसंच सारसबागला जाणार आहोत. तिथे सुद्धा गणपती वगैरे आहेत. तिथून सारसबागला गेल्यानंतर आम्ही आधी जेवण वगैरे करून घेतलं. चपाती भाजी आणलेली होती, ती आमच्या गाडीच्या डक्कीत वगैरे ठेवलं होते ते डबे. मग जेवण करून घेतलं. जेवणासोबत आम्ही भेळ वगैरे घेतली सारसबागमध्ये. आम्ही बा आतमध्ये अलाउड नव्हतं खाण्यासाठी, त्यामुळे आम्ही बाहेरच असे हॉटेल्स होते तिथेच आमचं जेवण वगैरे जेवण करून घेतलं आणि मग सारसबागमध्ये गेलो आणि पुढचा अख्खा
एक दोन तीन.
ह्याला नाही घेतलं.
मग पडलं तरी खाली पडलं. तुला
हा कासव बघ.
हे किती बरेच आहेत कासव पण.
योग्य इथं, योग्य, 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 इथं खाली.
तर इथे गणपतीचं दर्शन वगैरे झालं आणि शूट वगैरे मी केलेलं नाही आहे मूर्तीचं, कारण की तसं अलाव नव्हतं तिथे. आणि हे गणपतीच्या काही मूर्त्या वगैरे आहे जे गणपती संग्रहालय असं तिथे एक आहे गणपती संग्रहालयाचं. पाचशेपेक्षा जास्त गणपती तिथे आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या धातूंचे, वेगवेगळ्या ह्याचे गणपती आहेत. त्यावर एक मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे आणि सारसबाग विषयी पण एक छोटासा एक डिटेल व्हिडिओ बनवला आहे.
आतमध्ये ना पोरं खातात.
त्यानंतर आम्ही फुटाणे वगैरे खाल्ले आणि मग आम्ही निघालो होतो परतीच्या दिशेला. आणि त्याआधी आम्ही जेवण करणार होतो रात्रीचे. तर माझे मिस्टर पण येणार होते. इथे भोसरीमध्ये आम्ही आलो, जेवण वगैरे केलं आणि मग आम्ही रिटर्न घरी गेलो. तर चला, माझा मी इथंच ब्लॉग संपवते. चलो बाय.